सादर होत आहे. आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान. आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान.
पण पुन्हा एकदा भारत देशा बनवू हिंदुस्थान, हिंदुस्थान.
आमचा हिंदुस्तान, आमचा हिंदुस्तान, आमचा हिंदुस्तान, आमचा हिंदुस्तान, आमचा हिंदुस्तान. हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा.
अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा.
जात गोत्र अंधर्म आमचा शिवसेना, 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 शिवसेना.
वरदान दिले शौर्याचे आई भवानीने आम्हास. जी जी र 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 जी.
वरदान दिले शौर्याचे आई भवानीने आम्हास. खडग घेऊन हाती धरली हिंदुत्वाची कास.
लाल किल्ल्यावर भगवा फडको, लाल किल्ल्यावर भगवा फडको, हाच एक वेगळा ध्यास.
महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबाचा इतिहास.
महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबाचा इतिहास. बस पुरे आता ना होऊन देऊ माणुसकीची दैना. जात गोत्र धर्म आमचा शिवसेना, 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 शिवसेना. धगधगता अग्नी चहूकडे अनमार्ग निकाऱ्यांचा. जमला नाही कोणाला तर दोष न तो त्यांचा.
जी जी र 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 जी.
धगधगता अग्नी चौकडे अनमार्ग निकाऱ्यांचा. जमला नाही कोणाला तर दोष तो त्यांचा.
अरे हिशेब आम्ही ठेवत नसतो अशा भेकडांचा.
वाघ एकला राजा, वाघ एकला राजा, वाघ एकला राजा, बाकी खेळ माकडांचा.
अरे घडवून जाऊ आम्ही जे कोणास कधी जमले ना, जात गोत्र आणि धर्म आमचा शिवसेना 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 शिवसेना.
आपल्या सर्वांसाठीच आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे आणि साहेब समोर बसलेले आहेत.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आलेल्या सर्व मान्यवरांचं, उपस्थितांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज ज्येष्ठ नागरिकांना भेटण्यासाठी आणि सन्माननीय UddhavSaheb Thackeray यांना भेटण्यासाठी एक ज्येष्ठ काका इथं मंचावर आलेत. हा, एक मिनिट जरा काका येऊ दे. या या काका, या या, सावकाश या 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 या.
हॅलो.